नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अ, माझ्या व्ही पी व्लॉग्स बारामती यूट्यूब चॅनलमध्ये. मी विक्रांत ढवळे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की बारामती शहरालगतच रुई गावामध्ये जे अभिजीत रामदास चौधर यांची I S आणि I P S या पदी निवड झाली, हे खरंच खूप मोठं अ, काय म्हणतात ना पद आहे. हे सहजासहजी कुणाला मिळत नाही आणि जे आजूबाजूचे मुलं आहेत, मुली आहेत, या ठिकाणी आज अभ्यास करतात, आज त्याच्यासाठी नक्की सरांचं आयडियल राहणार आहे. आज सर जे प्रेरणा देणार आहेत, नक्कीच या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सगळ्या गोष्टी अ, कळणार आहेत. हे पाहू शकता, सरांची सर्व फॅमिली बसलेले आहेत. त्यांचे वडील या ठिकाणी अभिजित सर, आई आणि त्यांच्या पत्नी. तर बघूया आपण आज सरांना विचारूया की सर, हा तुमचा जीवन प्रवास कसा होता? सहजासहजी नाही आहे हे पद मिळणं, त्याला खूप स्ट्रगल लागतं आणि हेच सरांना आपण आज विचारणार आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, पहिला तुमचं अभिनंदन सर.
Thank you.
आज अ, जे तुम्हाला पद मिळालं आहे की केंद्रीय लोकसेवा आयोगामधनं तुमचं आज निवड झालेली आहे आणि तुमचे चारशे सत्याऐंशी नंबर आलेला आहे त्या रँकमध्ये, तुम्ही काय सांगताल?
सर, प्रथमतः तर अ, हे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं आणि मला नेहमी वाटायचं की जर ती गोष्ट मी माझ्या वडिलांसाठी करू शकलो नाही तर दुसरी एखादी गोष्ट कुठली करावी लागेल ज्याने ते कम्पेन्सेट होईल, जे त्यांचं स्वप्न आहे जे अपूर्ण राहिलं तर दुसरी कोणती एखादी मोठी गोष्ट मला करावी लागेल.
हम्म.
ह्या गोष्टीचा कायम मी विचार माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर केला.
नक्कीच.
आणि खरंच अ, देवाच्या कृपेने आणि आईवडिलांच्या आणि आजी आजोबांच्या आशीर्वादाने मी त्या अ, ते यश संपादन करायला खरंच सक्सेसफुल झालो आणि त्यामुळे मी खरंच देवाचे आणि माझ्या आईवडिलांचे खूप खूप आभार मानतो.
सर, सुरुवात नक्की कशी झाली तुमची? की एक अ, थोडक्यात म्हणजे तुमचा अभ्यास कसा होता? कारण ज्या पाठीमागे तुमचं यश मिळतं त्यांना नक्की त्याचं एक टाइम मॅनेजमेंट म्हणा, सगळ्या गोष्टी असतात.
बरोबर.
तर याबद्दल तुम्ही काय सांगता? तुमचं शिक्षण वगैरे कसं झालं?
सर, सुरुवात सर, सुरुवात सांगायची झाली तर मी अ, विद्या प्रतिष्ठान मराठी माध्यमिक शाळेमध्ये शिकलेला मुलगा आहे.
हम्म.
त्यानंतर मी अकरावी बारावी माझी विद्या प्रतिष्ठानमध्येच केली आहे आणि मी इंजिनिअरिंगला माळेगाव कॉलेजमध्ये होतो. म्हणजे माझी वयाची वीस वर्ष, एकवीस वर्ष पूर्णतः माझ्या घरी रुईमध्ये गेलेली आहेत आणि इथंच माझं शिक्षण पूर्ण झालं आहे. आणि हे स्वप्न जेव्हा मी माझ्या अकरावी बारावीच्या वर्षामध्ये होतो तेव्हाही माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न होतं. त्यांना I S I P S हे काही गोष्ट माहिती नव्हती. फक्त त्यांना असं वाटत होतं की माझा मुलगा हा क्लास वन अधिकारी व्हावा आणि त्यांनी तशीच नोकरी करावी.
हम्म.
त्यामुळं ती नोकरी करण्यासाठी त्यांनी मला ती गोष्ट सांगितली आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी इंजिनिअरिंगमध्ये असताना ठरवलं की मला सिव्हिल सर्व्हिसेसची प्रिपरेशन करायची आहे. मग दोन हजार सोळापासून मी ती प्रिपरेशन स्टार्ट केली.
दोन हजार सतरामध्ये मी पहिल्यांदा इंटरव्ह्यूला पोहोचलो आणि मला अपयश आलं. असं करत करत प्रिलिम्स मेन्स इंटरव्ह्यू ही माझा हा माझा पाचवा इंटरव्ह्यूचा अटेम्प्ट होता आणि पहिल्या चारमध्ये मला काही ते यश मिळालं नाही. मग मी दोन हजार वीसमध्ये विचार केला की मी एखादा प्रायव्हेट जॉब करावा का फायनान्शियल स्टॅबिलिटी करण्यासाठी. परत माझं दोन हजार एकवीसमध्ये लग्न झालं. मग माझ्या मनामध्ये ते सारखं येत होतं, परंतु माझ्या आईवडिलांचा आणि स्पेशली माझ्या वडिलांचा असलेला मला भक्कम सपोर्ट, त्यामुळे मी ही गोष्ट माझ्या स्वप्नाला मी गवसणी घालू शकलो. आणि हे पूर्ण श्रेय माझ्या आईवडिलांचं आणि माझ्या पत्नीचं आहे की त्यांनी मला पूर्ण इमोशनल सपोर्ट, फायनान्शियल सपोर्ट आणि कुठलाही सपोर्ट त्यांनी मला कायम दिला आणि मी यश मिळवू शकलो.
सर, तुम्ही सांगितलं माझा हा पाचवा पर्याय होता की लास्ट तुमचं ही होते, तर याबद्दल तुम्हाला भीती वाटली नाही का? की असं वाटत होतं का की बाबा खरंच माझं बाबा यामध्ये जर मला कमी मार्क पडले तर नाही का मला अपयश येईल, असं वाटत होतं का कधी?
तर सांगायचं झालं सर तर हा माझा लास्ट अटेम्प्ट आणि पाचवा इंटरव्ह्यू होता.
हम्म.
अपयश मी चार वेळा अगोदर बघितलंच होतं. म्हणजे अपयशाची तयारी माझी सायकोलॉजिकली त्या पहिल्या अटेम्प्टपासूनच झालेली आहे. मला फक्त ह्या गोष्टीची भीती वाटायची, माझ्यापेक्षा जास्त जर अपयशी झालो तर मी माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण दुसऱ्या कुठल्या पद्धतीने करू शकतो, त्या गोष्टीचा मी विचार केला.
अगदी बरोबर.
आणि दुसरी गोष्ट सर, मला म्हणजे माझ्या मनामध्ये ही कायम गोष्ट फिक्स होती की हा लास्ट अटेम्प्ट तर मी प्रिपरेशन पण तशाच लेवलची करेल आणि त्याच लेवलचे प्रयत्न करेल. जर तुम्ही भाग मिल्खा भाग पिक्चर बघितला असेल ना, त्यामध्ये मिल्खा सिंग ज्यावेळेस पाकिस्तानमध्ये रेस करायला जातो त्यावेळेस पाकिस्तानमधला कोच त्याला सायकोलॉजिकली वीक करण्यासाठी ती गोष्ट म्हणतो की मिल्खा सिंग ठीक से दौड़िएगा वरना ये आपकी जिंदगी की आखिरी रेस साबित हो सकती है.
हम्म. हम्म. बरोबर आहे,
त्यावेळी मिल्खा सिंग त्याला म्हणतो तो मैं दौडूंगा भी वैसे ही.
बरोबर आहे.
सेम ती गोष्ट माझ्या मनाशी मी ठाम केली होती आणि मी तोच अटेम्प्ट आणि तीच प्रिपरेशन त्याच लेवलची केली आणि आशीर्वादाने आणि देवाच्या आशीर्वादाने, आई आई वडिलांच्या आशीर्वादाने ती गोष्ट मिळवू शकलो.
आता एवढं तुम्ही एवढं खूप स्ट्रगल केलं, याच्या पाठीमागे यश कोणाचं? आई वडिलांचं का आजी आजोबांचं का तुमचं का तुमच्या पत्नींचं? महत्वाचं म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहात, लग्न झाल्यानंतर तुम्ही किती वेळा परीक्षा दिली, लग्नाच्या अगोदर किती वेळा परीक्षा दिली?
सर, मी लग्नानंतर दोन इंटरव्ह्यूला होतो. म्हणजे लास्ट दोन हजार बावीसच्या अटेम्प्टचा आणि दोन हजार चोवीसच्या अटेम्प्टचा जो इंटरव्ह्यू आहे तो मी लग्न झाल्यानंतर दिलेला आहे. आणि ॲक्च्युली दोन हजार वीसच्या अटेम्प्टचा पण माझा इंटरव्ह्यू, मुलाखत ही माझ्या लग्नानंतर झालेली आहे. म्हणजे तसा विचार करायला गेला तर ती मी तीन इंटरव्ह्यू माझ्या लग्नानंतर दिलेली आहेत.
बरोबर आहे,
तर लग्न झाल्यानंतर अभ्यासात फरक पडतो किंवा प्रिपरेशनमध्ये काही इश्यू येतात, तसं काही नसतं. तुम्ही तुमच्या स्वप्नाप्रती जर खरंच ध्येयवादी असाल तर तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये ते सक्सेसफुल करू शकता.
बरोबर आहे. जिद्द, चिकाटी, एकजूटपणा, सगळ्याच गोष्टी.
बर, जरूर सर. आणि जसं तुम्ही विचारलं मला की हे श्रेय कोणाचं आहे किंवा यश कोणाचं आहे, तर मी म्हणेल हे सर्वात मोठे यश माझ्या वडिलांचं आहे पहिलं.
हम्म.
नंतर दुसरी गोष्ट माझ्या आईचं आणि माझ्या पत्नीचं आणि माझ्या आजी आजोबांचे आशीर्वाद, ह्या पाच जणांचं ते यश आहे.
नक्कीच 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 नक्कीच.
माझे तर फक्त प्रयत्न होते.
तुम्ही सांगताना तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, यावरूनच कळतं की तुमचं खरंच स्ट्रगल, की आयुष्यामध्ये किती तुम्ही स्ट्रगल केलं. मी हा प्रश्न तुम्हाला का विचारला की आजूबाजूला जे मुलं मुली अभ्यास करतात, कारण सांगतात की आज या ठिकाणी मला हॉस्टेलला जायचं आहे, या ठिकाणी मला अभ्यास करायचा आहे किंवा त्या ठिकाणी. मग आजच्या तुम्ही तरुण पिढीला तुमचा काय मेसेज राहील?
सर, तरुण पिढीला माझा हाच मेसेज राहील की जो काही सपोर्ट त्यांचं कुटुंब त्यांना करतंय इन टर्म्स ऑफ म्हणजे फायनान्शियल असेल, सायकोलॉजिकल असेल, त्या गोष्टीचा नेहमी त्या तरुण पिढीने विचार करावा की आपण खरंच ती गोष्ट डिझर्व करतो का, आपण तेवढे ऑनेस्टली प्रामाणिकपणे ते गोष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतोय का.
हम्म.
आणि जर खरंच त्याचं उत्तर तुमचं मन हा देत असेल तरच ती गोष्ट ते त्यांनी परस्यू करावी.
नक्कीच.
उगाच आईवडिलांचे कष्ट आणि आईवडिलांचा सपोर्ट घेऊन
म्हणजे जसं की आई वडिलांशी खोटं बोलू नका,
आईवडिलांपेक्षा स्वतःच्या मनाशी खोटं बोलू नका.
खोटं बोलू नका. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हे सगळं करताना तुम्हाला अडचणी आल्या असतील, त्याबद्दल थोडंसं सांगा.
सर, तुम्ही मगाशी उल्लेख केला की हा स्ट्रगल आहे, तर हा स्ट्रगल नव्हता सर, ही माझी चॉईस होती.
हम्म. अच्छा, ओके.
स्ट्रगल जो काय केला तो माझ्या वडिलांनी आईनी केला होता, कारण दोन टाइमचं ज्यावेळेस अन्न मिळत नाही माणसाला तो स्ट्रगल आहे.
हम्म.
इन टर्म्स ऑफ म्हणजे जो काही चॅलेंजेस मला फेस करावे लागली ती challenges more of a psychological म्हणजे मानसिकदृष्ट्या होती.
हम्म.
अपयशानंतर पुन्हा उभं राहणं असेल, बाकीच्या गोष्टी असतील, तर तो जो काय तो मला सहन करावा लागला.
हम्म. नमस्कार काका.
नमस्कार.
आज तुमचा मुलगा आजूबाजूमध्ये जे पंचकृषीमधले गाव आहे, रुई गावचं नाव मोठं केलं, कसं वाटतं तुम्हाला?
अतिशय मन भरून आले, भरपूर आनंद झालाय. मी अतिशय प्रसन्न आहे आणि मला फार चांगलं वाटतंय.
आजूबाजूला बसाय गेल्यानंतर ना चर्चा होत असेल लोकांमध्ये,
चर्चा तर चालूच आहे आणि फार ऑल ओव्हर तालुक्यातून मला सगळ्यांचे फोन येतात, कारण माझी ओळख जास्त आहे.
बरोबर आहे?
मी तालुक्यात ओळखला जातो जास्त.
हम्म.
माझ्या लहानपणापासून मी तालुक्यात सर्व्हिस केली, काम केलं, ही म्हणजे कामाला होतो व्यापार लाईनला, त्याच्यामुळे माझी ओळख जास्त आहे.
हम्म.
त्यामुळे मला सगळ्यात जास्त फोन माझ्याकडे आले आणि माझं त्या प्रत्येक फोनाला माझं मन अगदी गंगेसारखं वाहत होतं.
बरोबर आहे. जसं की आपण काय म्हणतो की वडिलांचं डुप्लिकेशन मुलगा करतो.
हम्म.
आता त्यांचा सरांचा अभ्यास आपण स्ट्रगल बघितला, बऱ्यापैकी त्यांनी बाहेर जाऊन पण अभ्यास केला, घरी पण अभ्यास केला. मग अभ्यास करताना असं कधी झालंय का की तुम्ही त्यांना रागवलंय कधी, अशा गोष्टी कधी काय घडल्यात का?
नाही नाही नाही.
किंवा स्वतःचा सर सर किती वेळ अभ्यास करायचे?
माझा माझ्या मुलावर फार मोठा विश्वास होता. मी त्याला लहानपासून माझ्या माझ्या मिसेसनं त्याला, मला वेळ नव्हता त्यावेळेस, मी खाजगीत असं नोकरीला होतो दिवाणजीमध्ये. तर माझे मिसेस अगदी पहिलीपासून, नर्सरीपासून, पहिलीपासून मिसेसने त्याला दहावीपर्यंत तर तिनं शिकवलं, तिनं वाढवलं, तिनं सगळं बघितलं.
अगदी बरोबर आहे.
मग दहावीच्या नंतर, दहावी पास झाल्यानंतर माझं लक्ष त्याच्याकडे जायला लागलं की आता आपला मुलगा काहीतरी झाला पाहिजे आणि घडला पाहिजे.
नक्कीच
तर ते न शिकणं किंवा शिकल्या शिक शिक नाही शिकलो तर ते काय सोसावं लागतं हे माझ्या जीवनात आलतं.
नक्कीच.
म्हणून मला एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलगी मी डॉक्टर केली, मुलगा मी I P S officer केला. हे माझी जिद्द होती की माझा मुलगा टॉपचा क्लास वन अधिकारी बनला पाहिजे. ही पंचवीस वर्षापूर्वीची जिद्द होती.
नक्कीच देवाने तुमचं गारणं ऐकलंच ना.
ते माझी पूर्ण केली. माझ्या माझा माझं कुलदैवत भैरवनाथ आहे. त्या या या कार्यक्षेत्रात किंवा पांढरीत म्हणतो आम्ही, आम्हाला तो न्याय मिळाला आणि आम्ही त्या नाथबाबाचं ऋणी आहोत.
हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच. का नाही वाटणार आई वडिलांना आपल्या मुलाने एवढं मोठं यश संपादन केलं? कुठल्याही वडिलांना आज आनंद तर गगनात काय म्हणतात ना की ते शब्दात न सांगता येणार आहे.
भरपूर नाही बोलताच येत नाही, मन भरून येतं बोलताना आणि अगदी हे होते म्हणजे तर हे होत.
नक्कीच. धन्यवाद काका. शेजारी अं, अभिजित सर त्यांच्या आई बसलेले आहेत. अं, तुम्ही दोन शब्द बोलताल का? दोन शब्द बोला की आज अं, काय वाटतंय तुम्हाला?
माझा मुलगा अधिकारी झाल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे मुलाचा.
नक्कीच
आणि आठ नऊ वर्ष त्यांनी जो स्ट्रगल केला, त्यावेळेस जे आम्ही पाहिले त्याच्या डोळ्यामध्ये किंवा आम्ही जे कुटुंबाने सोसले, ते आता आमचं सगळं विश्व बदललं आहे.
नक्कीच नक्कीच.
Thank you.
आता जसं की अं, सरांच्या पत्नी पण आहेत, आज त्यांनाही विचारूया. नमस्कार ताई. अं, नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला की आज अं, तुमचे हजबंड क्लास वन अधिकारी झालेले आहेत?
खूप छान वाटतंय.
आज
खूप छान वाटतंय. म्हणजे खूप कष्ट केले त्यांनी आणि त्याला यश मिळालं.
तुम्ही कधी त्यांना असं परेशान करत होता का कॉल करून करून अभ्यास करताना?
नाही. नाही.
नाही.
ती पण स्वतः स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करते ना.
हो का? अरे वा, म्हणजे तुमचंही स्वप्न आहे म्हणायचं क्लास वन अधिकारी व्हायचं. म्हणजे एकाच घरामध्ये अं, काय म्हणतात त्याला, सगळेच क्लास वन अधिकारी. नक्कीच. धन्यवाद, तुम्ही खूप चांगला आम्हाला मोलाचा वेळ दिला.
Thank you.
तर मित्रांनो, हा जो आपला आज व्हिडिओ केलेला आहे, खरंच हा जो आजूबाजूच्या मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यासाठी मार्गदर्शन सरांचा ठरणार आहे. आणि सर्वांनी जे आज स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय ना, जसं की सरांनी सांगितलं की तुम्हाला काय बनायचंय ते अगोदर तुम्ही निश्चित करा. स्वतःशी खोटं बोलू नका आणि आजूबाजूच्या आपल्या आई वडील आहेत आज त्यांच्याशीही खोटं बोलू नका. जर तुम्हाला खरंच यामध्ये यश संपादन करायचं आहे तर एक निश्चय करा, त्या पाठीमागे एक टाइम मॅनेजमेंट करा. धन्यवाद.